amravati शहरात वाढत्या मानव कुत्रा संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आणि सर्वोच्च न्यायालयातील याचिका क्रमांक 5/2025 नुसार गुरुवारी amravati महानगरपालिकेत एक महत्त्वपूर्ण उच्चस्तरीय बैठक पार पडली आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली घेतलेल्या या बैठकीत शहरातील कुत्र्यांची वाढती संख्या, नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न आणि ABC कार्यक्रमाची अंमलबजावणी यावर सखोल चर्चा करण्यात आली आहे. शहरातील सर्व विभागांनी एकत्रितपणे नियोजनबद्ध पद्धतीने आणि न्यायालयाच्या आदेशाचे पालन करून काम करण्यावर भर देण्यात आला आहे.
गुरुवारी amravati महानगरपालिका कॉन्फरन्स हॉलमध्ये आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली मानव कुत्रा संघर्ष, संस्थात्मक व्यवस्थापन आणि सर्वोच्च न्यायालयाच्या याचिका क्रमांक 5/2025 संदर्भातील मुद्द्यावर उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली. बैठकीस आरोग्य विभाग, पशुवैद्यकीय विभाग, स्वच्छता विभाग, कायदेविषयक शाखा, पोलीस प्रतिनिधी तसेच जिल्हा प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. न्यायालयीन आदेशांचे काटेकोर पालन व्हावे आणि शहरातील भटक्या कुत्र्यांशी निगडीत समस्या कमी व्हाव्यात यासाठी सर्व विभागांनी आपापल्या जबाबदाऱ्या स्पष्ट केल्या. शहरात वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या संख्येमुळे चावे देण्याच्या घटना, रेबीजचा धोका आणि नागरिकांची भीती या पार्श्वभूमीवर वैज्ञानिक सर्वेक्षण, पुनर्वसन, जलद तक्रार निवारण आणि जनजागृती यावर विशेष भर देण्याचा निर्णय झाला. पशुवैद्यकीय विभागाने ABC म्हणजेच ॲनिमल बर्थ कंट्रोल कार्यक्रमाचा आढावा सादर केला. आयुक्तांनी स्टरलायझेशन आणि लसीकरण मोहिमेला गती देण्याचे तसेच सर्व वार्डात स्वतंत्र देखरेख समिती स्थापन करण्याचे निर्देश दिले.
सध्या असे आहे की ज्या डॉग ज्या एरियामध्ये आहे, डॉग आहे, त्यांची संख्या त्याच एरियामध्ये सारखी राहतो, ते कमी होत नाही. तर तुम्हाला माहिती असेल, सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिला होता की सगळे डॉग्सला सिटी लिमिटच्या बाहेर करायचे ऐसा. तर नंतर मग तो आदेशवर स्टे आला, कारण काही विरोध झाला. सध्या जे आपल्यासाठी ऑर्डर आहे तर यामध्ये असं आहे की जे मुख्य ठिकाण आहे शहराचे, लाईक बस स्टँड, इथे लिहिलंय सर्व सरकारी आणि खाजगी शैक्षणिक संस्था, स्कूल्स, कॉलेजेस, रुग्णालय, PHC असेल, प्रायव्हेट असेल, कुठेतरी असेल, सार्वजनिक क्रीडा संकुल किंवा स्टेडियम, बस थांबे depot, bus terminal, railway stand, airport, सगळ्यांची ओळख करून यादी तयार करणे आणि सर्व संबंधित संस्थेच्या व्यवस्थापनास माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या कारवाईबाबत अवगत करणे. त्यामुळे आज या बैठकीत सर्व संस्थाला बोलवलं आहे की या कारवाई करणे आवश्यक आहे. प्रत्येक संस्थाने आपल्या आपल्या कार्यक्षेत्रासाठी नोडल ऑफिसरची नियुक्ती करणे आवश्यक आहे. Nodal officer for dog cases. सध्या थोडी थोडी संस्था मला पत्र देत आहे, परंतु यामध्ये नोडल ऑफिसरची नियुक्ती करणे तसेच म्युनिसिपल लिमिट्समध्ये जे केसेस आहे यांचे रेझोल्युशनसाठी प्रॉपर कोऑर्डिनेशन करणे आवश्यक असल्यामुळे प्रत्येक संस्थेने नोडल ऑफिसरची नियुक्ती करावी, जे आमच्या वेटरनरी विभाग सोबत कोऑर्डिनेट करतील.
नागरिकांच्या तक्रारी तात्काळ सोडविण्यासाठी 24/7 नियंत्रण कक्ष सुरू करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. तक्रारींची नोंद डिजिटल स्वरूपात ठेवण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले. शहरी भागातील कचरा व्यवस्थापन सुधारण्यासाठी कडक सूचना देण्यात आल्या. उघडा कचरा साठविल्यास, भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत असल्यास संबंधित विभागावर कारवाई करण्याचेही निर्देश देण्यात आले. रिस्पॉन्सिबल पेट ओनरशिप, रेबीज प्रतिबंधक आणि प्राण्यांसोबत सुरक्षित वर्तन यावर शाळांमध्ये विशेष मार्गदर्शन कार्यक्रम राबविण्याचा निर्णय घेण्यात आला. बैठकीच्या शेवटी 7 प्रमुख कृती आराखडा मंजूर झाला. त्यामध्ये सर्व वार्डांचे कुत्रे सर्वेक्षण, ABC आणि लसीकरण मोहीम गतिमान करणे, 24/7 हेल्पलाईन सुरू करणे, जास्त समस्या असलेल्या भागात विशेष मोहीम, प्राणी पुनर्वसन केंद्रांची क्षमता वाढविणे, नगरजन आणि विद्यार्थ्यांसाठी जनजागृती कार्यक्रम, विभागीय समन्वय समितीची स्थापना यांचा समावेश आहे. amravati महानगरपालिका नागरिकांची सुरक्षा आणि प्राण्यांचे संरक्षण या दोन्ही गोष्टींना प्राधान्य देत तातडीने उपाययोजना राबविण्यास सज्ज असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
आज दिनांक 27/11/2025 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी 7/11/2025 रोजी जी भटक्या कुत्र्यांच्या संदर्भामध्ये याचिका जी सुमोटो पिटिशन दाखल झालं होतं, त्याच्या अनुषंगाने जी कारवाई महानगरपालिका स्तरावरून तसेच विविध प्रशासकीय प्रमुखांच्या अधीनस्थ असलेल्या कार्यवाही किंवा त्यांच्या अधीनस्थ असलेल्या क्षेत्रावर जी काही कारवाई करायची होती, त्या बाबतीत जे निर्देश दिले होते, त्या अनुषंगाने माननीय आयुक्त महोदय यांनी आज महानगरपालिकामध्ये विविध प्रशासनाचे प्रमुख, railway station manager, airport manager, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस आयुक्त कार्यालय तसेच स्टेट हायवेज, NHAI या सर्व प्रशासकीय प्रमुखांची बैठक घेऊन त्यांना माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशांचे पालन करण्यासाठी, अंमलबजावणी करण्यासाठी स्पष्टपणे निर्देश दिलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने भटक्या कुत्र्यांच्या संदर्भामध्ये मनुष्य आणि कुत्रा संघर्ष कमी करण्यासाठी महानगरपालिकेने पावले उचललेली आहेत. माननीय आयुक्त यांच्या आदेशानुसार सर्व उपाययोजना व अंमलबजावणी करण्याची जबाबदारी पशुवैद्यकीय विभाग व सर्व amravati महानगरपालिकेतले पशुप्रेमी यांनी घ्यावी अशी मी सर्वांना विनंती करतो.
कम्प्यूटर में ज़्यादा हो कोई मगर इन चालू में।